Akshay Bhosale त्याचे 1,62,000 फॉलोअर्स आहेत. तो फक्त 5 वर्षाचा आहे.
एका व्हिडिओसला त्याच्या 44 मिलियन्स व्ह्यूज आहेत आणि 2 मिलियन्स लाईक्स आहेत.
हो हो, मी पाहिले. हम्म हम्म.
खूप म्हणजे सेलिब्रिटी, परत माधुरी दीक्षित नेने ह्यांनी पण त्यांचा एक व्हिडिओ, याचा व्हिडिओ हे केला होता, शेअर केला होता. मी कुठेही गेलं, जसं मॉल वगैरेला पण गेले, तर त्याला एवढं क्राऊड ओळखतं, खूप क्राऊड ओळखतं.
हो.
तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर?
Police.
की सुरुवात कशी झाली, की तुम्हाला असं का वाटलं की अक्षयला खूप मोठा इन्फ्लुएन्सर बनवायचं किंवा खूप मोठा स्टार बनवायचं, असं काही स्वप्न पाहिलं होतं का तुम्ही?
नाही नाही.
लहान मुलांना घेऊन एक व्हिडिओ बनवणं खूप अवघड असतं, तुम्ही कसं मॅनेज करताय? नमस्कार, MLA talk शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. फेसबुकवर सर्च करा महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशन आणि लगेच जॉईन करा. मी आहे तुमची होस्ट अभिलाषा आणि आज आपण एका छोट्या इन्फ्लुएन्सरला भेटणार आहेत, जो की खरंच छोटा नाहीये, खूप मोठा आहे. So Akshay, hello
Say hi to.
Hi.
Akshay, hi. Akshay Bhosale त्याचे 1,62,000 फॉलोअर्स आहेत. तो फक्त 5 वर्षाचा आहे आणि आज त्याची मम्मी आणि ते इथं आलेत. सो मनापासून स्वागत आहे तुमच्या दोघांचं.
Thank you.
Thank you.
Akshay, मी काही जास्त प्रिपेअर नाही केलं तुझ्याशी, मला असं छान गप्पा मारायच्या आहेत तुझ्याशी, चालेल ना? तुला काय वाटतं इथं काय होणार आहे आज? आपलं गप्पा मारणार आहेत आपण का गेम खेळणार आहे?
गेम खेळणे.
अरे बापरे, गेम खेळणार आहे. तुला कसं वाटतं कॅमेरावर तू तुझे व्हिडिओज मम्मी पोस्ट करते तेव्हा?
चांगलं नाही वाटत.
अयो, <laughs> चांगलं नाही वाटत. <laughs> आणि एवढे मोठे फॅन्स आहेत तुझे, जे की आता कोणाचेच नाही आहेत सध्या. 1,62,000 फॅन्स तुझे, जे तुला पाहण्यासाठी तुझ्या इंस्टाग्रामवर येतात. कसं वाटतं तुला?
चांगलं.
चांगलं वाटतं, छान वाटतं. तू काय काय करत असतो घरात दिवसभरात?
माझा एक छोटा भाऊ आहे, त्याला जास्त देत जातो.
ओ बापरे, तुझा छोटा भाऊ आहे आणि त्याला त्रास देतो तू.
हा.
तू मोठा आहेस ना, मग तू त्रास नाही द्यायला पाहिजे.
मोठा झाला मग माझ्या आज्जा झाला तो, मग त्याला अजून त्रास देतो.
अजून त्रास देणार? तू जेव्हा मोठा होशील तेव्हा तू त्याचं प्रोटेक्शन करशील.
नाही.
हो हो.
नाही. नाही.
आणि आता कुठले कुठले मूवी पाहिला तू?
पेपा पिगचीच पाहिली.
कुठले कुठले?
Peppa Pig.
Peppa Pig, okay. आणि पिकाचू आवडतो? अजून काय काय आवडतो?
डायनासॉर.
डायनासॉर, वाव, डायनासॉर आवडतो तुला? तू ड्रॉ करतो?
हा.
पोएम्स येतात?
नाही.
पोएम्स नाही येत?
नाही.
ओ, पोएम्स येतात तुला, मम्मीने सांगितलं मला.
नाही. नाही येत.
येते ना तुला?
नाही येत.
सो अक्षयची मम्मी, तुमच्याकडे तुम्हाला हा प्रश्न आहे की सुरुवात कशी झाली, की तुम्हाला असं का वाटलं की अक्षयला खूप मोठा इन्फ्लुएन्सर बनवायचं किंवा खूप मोठा स्टार बनवायचं, असं काही स्वप्न पाहिलं होतं का तुम्ही?
हां. नाही, नाही, असं काहीच नाही. मी जनरल तो असाच आधीपासून ॲक्टिव्ह होता चांगला असं म्हणजे नाही का.
हम्म.
मग मी असेच व्हिडिओ घेत राहिली. मग असंच नॉर्मली मी व्हिडिओ शेअर केला, पण लोकांनी त्याला एवढं प्रेम दिलं. एक त्याचा पहिला व्हिडिओ जो मेकअपचा पावडर लावून पूर्ण तो खूप व्हायरल झाला होता व्हिडिओ.
बर.
आणि मग तेव्हापासून मग मला वाटलं, लोकांना खूप आवडला तो. मला मेसेजेस आले की अजून व्हिडिओज पोस्ट करा. मग हळू-हळू, हळूहळू असं गेले 3 वर्ष झाले, आता चांगलं चाललंय. आणि मागच्या वर्षीपासून मग त्याची भाषा जशी मराठी हिंदी मिक्स बोलतो, तर ते लोकांना अजून आवडायला लागले. <chuckles> हो.
हो, लहान मुलांची व्हिडिओ सगळ्यांनाच पाहायला आवडतात आणि प्रत्येक आई वडील आपल्या लहान मुलांचे व्हिडिओज काढतात.
हां. हो. <chuckles>
पण तुम्हाला म्हणजे काय इन्फ्लुएन्स केलं की हे व्हिडिओज टाकायला पाहिजेत?
हो.
स्पेशली अक्षयचं एक पेज बनवलं तुम्ही, इंस्टाग्राम पेज बनवलं आणि त्यावर पोस्ट केले.
असं म्हणजे तो बोलायचा ते जसा तो बोलतो त्याच्यात असं ॲक्टिंग पण आहे, त्याचा नटखटपणा पण आहे. मग म्हणून मी पोस्ट करायला चालू केलं आणि ते व्हायरल होत गेलं. असंच चालू झाली आमची जर्नी.
Superb, superb.
<laughs>
So आता अक्षयचे एवढे मोठे फॅन्स आहेत आणि तुम्हाला कंटिन्युअस DM येत असतील, तर कसं वाटतं सगळ्या गोष्टी?
हो, हो. खूप खूप छान वाटतं. आत्ताच आम्ही आता इथे यायच्या आधी मी हयातला जाऊन आले, पुण्याच्या ह्या हिंजवडीच्या.
बर.
त्याला मुंबईवरनं एक भेटायला आली होती. तिचं लग्न झालं आणि तिने मला कालपासून रिक्वेस्ट करत होती की प्लीज, प्लीज मला भेटायला घेऊन या. तर इकडे यायच्या आधी मी तिकडे जाऊन आली आणि एवढं भरून म्हणजे भारी वाटतं ते असं त्याला एवढे प्रेम करतात लोकं, मेसेजेस करतात, भेटायला येतात, DM करतात आणि कुठेही गेलं, जसं मॉल वगैरेला पण गेले, तर त्याला एवढं क्राउड ओळखतं, खूप क्राउड ओळखतं.
हो हो.
हां, आणि सगळेजण असं निगेटिव्ह एक पण नाही, सगळे त्याला प्रेमच करतात आणि सगळे ब्लेसिंग्स वगैरे देतात. <chuckles> चांगलं वाटतं खूप.
Superb, superb, superb. So अक्षयचा दिवस कसा चालू होतो?
दिवस <laughs> आमचा दिवस 11 वाजता चालू होतो सकाळचा.
<laughs>
शाळा आमची 11:30 ला असते, जे की आम्ही 11ला उठतो.
बर. बर.
मग तासभर आमचा खाणं, आंघोळी त्याच्यात जातो. 12ला आम्ही शाळेत जातो. <chuckles> आणि मग आलं की दिवसभर मस्ती.
हम्म हम्म हम्म. हम्म.
भावाबरोबर, त्याचा भाऊ आहे म्हणजे माझ्या काकाचा मुलगा आहे, त्याच्याबरोबर खेळत राहतो दिवसभर.
बर. बर. सुपर. अक्षय, तुला खाण्यासाठी काय काय आवडतं रे?
KFC chicken.
ओ, KFC chicken direct. आणि घरी मम्मी काय काय बनवते?
गरीब मम्मी भाजी चपाती मी त्याला ओतून टाकतो ती.
काय करून टाकतो?
ओतून टाकतो होतो.
उठून टाकतो, नाही खात भाजी चपाती नाही आवडत?
नाही नाही,
KFC chicken आवडतं.
जेव्हा एक घोट तोंडात घेतो उलटीच करून टाकतो.
हा हा. अरे बापले. आणि मग भात वरण नाही आवडत का? भात वरण?
वरण चांगलं नसतं म्हणून.
वरण चांगलं नसतं.
नाही, त्याच्यात
हम्म. हं.
जर असतो.
जहर असतं.
अरे बापरे, कुठल्या कार्टून सिरियल मध्ये बघितलं?
नाही, मम्माने सांगितलं.
<laughs> मी कधी सांगितलं असं?
<laughs>
तू म्हणली ना, कधी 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 म्हणत जाते.
पण भाजी चपाती खाल्ल्यावर शक्ती येते, शक्तिमान. तू शक्तिमान बघतो का रे? शक्तिमान.
मी छोटा भीम बघतो.
छोटा भीम आवडतो?
आणि त्याची नाटक करत जातो.
आणि त्याचं नाटक करत राहतो. काय आवडतं छोटा भीम मधलं? तो लड्डू खातो एवढे मोठे मोठे, ते आवडतं का?
हा.
हा, तू लड्डू खातो का?
हा. हा. मग कोणाच्या हाताचे माहिती?
कोण?
पिकॉकच्या हाताचे.
पिकॉकच्या हाताचे लड्डू खातो तो.
पिकॉकच्या हाताचे लड्डू.
<laughs>
Okay, super. आणि तू काय काय गेम खेळतो घरी?
घरी PS5 तो खेळतो.
काय?
नीट बोल अक्षो.
PS5 घरी तो खेळतो.
PS5.
हा.
ओके. आणि
त्याच्यात कुठला गेम खेळतो तो?
त्याच्यात तो घोड्यावाला आहे ना, घोड्यावाला तो खेळतो.
घोड्यावाला. ओके. आणि अजून?
त्याच्या फायटिंग वाला पण नाही, तो पण खेळतो.
मैदानी कुठले कुठले खेळ खेळतो?
हा?
मैदानी नाही म्हणता येणार तुला. बाहेर कुठले गेम खेळतो?
खालती.
हा, खाली ग्राउंड वरती. ग्राउंड आहे का तुमच्या सोसायटीला?
हा, आहे.
मग तिकडं काय खेळतो? सायकल खेळतो?
हा.
सायकल खेळतो?
हा.
मजा येते का?
मातीत जाऊन काय खेळतो आणि?
खड्डा खोदत राहतो.
<laughs> खड्डा खोदून काय करतो? <laughs>
त्याच्यात घर बनवून राहतो.
वाव. कोण शिकवलं तुला घर बनवायला?
मला ड्रॉइंग मध्ये पण घर येतं बनवता.
वाव. ड्रॉइंग करतो तू? कुठं करतो, कागदावर का भिंतीवर?
मामाच्या तोंडावर.
ओ. <laughs>
<laughs>
आणि व्हिडिओ मध्ये तर एवढे भारी भारी बोलतो तू. अरे बापरे.
<laughs> पाय नाही हलवू का हलवतोय पाय? त्यांना ती एक पोयम बोलून दाखव.
एक
मला नाही येत पोयम.
कुठली जी येते ती.
मला कुठली नाही
छोटा भीमचं गाणं म्हणून दाखव. छोटा
हा, ते येतं आम्हाला.
येत, नाही येत.
भीम, छोटा भीम.
मग जाऊन दे ते.
मला पण फिनिक्सला नाही जाता येत.
बघ.
ओळीको जायचंय ना आपल्याला फिनिक्सला?
चला.
मी येऊ का रे फिनिक्सला? हा ना?
ना. ना.
काय आहे फिनिक्सला? पाय नाही हलवू राजा.
ओके. सो अक्षयबद्दल अजून तुम्हाला काय असं वाटतं की पुढं जाऊन अक्षयने काय बनावं? काय जर इन्फ्लुएन्सर म्हणूनच त्याची <laughs>
नाही नाही. <laughs> त्याला जे बनायचे ते, मग असं काही फोर्स नाहीये ना त्यांचा ना माझा. आणि इन्फ्लुएन्सरचं पण असं काही नाही. आता तो मी म्हणजे व्हिडिओ अजून लहान आहे म्हणून ठीक आहे बनवतो. मोठा झाला की त्याला त्याची आवड लागली की तो बनवत राहील, असं हे नाही.
हो हो,
आणि दुसरी गोष्ट अशी की
मांडीवर बसायचं.
मांडीवर बसायचं. ओके.
तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर?
पोलीस.
पोलीस बनायचंय.
वाव,
आणि पोलीस बनल्यावर काय करणार?
ऐ मी
सगळ्या चोरांना पकड अक्षय, सगळ्या चोरांना पकडशील ना पोलीस बनल्यानंतर?
ठीक आहे.
आणि टीचर, तू स्कूलमध्ये जातो ना आता? कुठल्या टीचर आवडतात तुला?
निकिता.
निकिता टीचर काय शिकवतात? ड्रॉइंग काय शिकवतात त्या?
हाऊस.
हाऊस शिकवतात, त्यामुळे तुला ते आवडतात. वा मस्त. <laughs> आणि स्कूलमध्ये डब्बा टिफिन पूर्ण फिनिश करतो का? नाही ना, कारण आम्हाला तर KFC chicken आवडतं, बरोबर ना?
नाही.
वाव. <laughs> सो मम्मी चिकन बनवते का घरी? नाही?
त्याला माझ्या हातचं चिकन मटन नाही आवडत.
बर,
कोणाच्या हातचं आवडतं सांग ना.
दादा.
आई.
काय काय डॅडा डॅडा बनवतात?
डॅडा <laughs> बनवतात.
अरे वा, <laughs> सुपर सुपर.
<laughs>
तू कोणाच्या हातचं खातो?
नाही, तुझ्यासाठी कोण बनवतं chicken mutton?
Mummy.
Mummy. Mummy म्हणजे ह्यांच्या मम्मी, त्यांना आपण मम्मीच बोलतो.
ओके, बर, ओके.
आणि मम्मी.
सो तुमचं असं पूर्ण कुटुंब आहे म्हणजे
हो, आम्ही जॉईंट फॅमिली पूर्ण.
कुठून
जॉईंट फॅमिली.
हो,
नाही.
अच्छा,
एक दीर आहेत मला, त्यांची वाईफ आणि त्यांचा मुलगा, सासूबाई आहेत आणि आम्ही तिघ जण.
बर बर बर.
हम्म, हम्म, हम्म. आणि कोण आहे रे अजून आपल्या घरात?
कोणी नाही
सागर नाही का?
सांग.
आणि तू खिडकीत कोण येतं सांग त्यांना आता रोज.
पोपट.
ओ पोपट काय बोलतो पोपट आल्यानंतर? तू शिकवतो का पोपटला?
बोलतच नाही.
बोलतच नाही. <laughs> तू शिकवत नाही म्हणून तो बोलत नाही.
शिकवतो.
शिकवतो? लहान मुलांना घेऊन एक व्हिडिओ बनवणं खूप अवघड असतं, तुम्ही कसं मॅनेज करताय?
नाही, माझ्यासाठी नाही अवघड. त्याला तो स्वतःच स्वतःच करतो. जसं की आता आधी मी त्याला झोपवायची दिवसाची, पण आता त्याला झोपायचं नसतं, कारण की त्याचा लहान भाऊ आहे घरात, त्याला खेळायचं असतं त्याच्याबरोबर.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मग स्वतःच म्हणतो, मम्मा मी एक व्हिडिओ बनवणार आणि मग मी बाहेर खेळायला जाणार, म्हणजे हॉलमध्ये.
ओके. हम्म हम्म.
मग तो व्हिडिओ बनवतो आणि मग चालला जातो बाहेर खेळायला.
ओके.
हा, पण कधी कधी मूड नसलं का मग मी बनवत पण नाही, फोर्स पण करत नाही की नाही तू बनवच असं, कारण की मग ते मनापासून बनवणार पण नाही आणि काहीच नाही.
हम्म हम्म.
सो आता तेच आमचं महिनाभर तेच झालं. आता महिनाभरात आमचे काही व्हिडिओजच झाले नाही, कारण की त्याला बरं पण नव्हतं आणि त्याची इच्छा पण नसते आजकाल.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आता मुडावर चाललंय जरा आमचं काम.
Okay okay.
<laughs>
So तुम्हाला काय वाटतं की अक्षय जेव्हा मोठा होईल आणि त्याचे लहानपणीचे व्हिडिओज त्याला दिसतील तेव्हा तो किती म्हणजे वेगळ्याच एक्साइटमेंट मध्ये असेल?
नाही नाही, आम्हाला जास्त शिव्या भेटणार, मला जास्त ओरडा भेटेल की तू काय काय पोस्ट केलं माझं.
<laughs> हम्म
<laughs> तोपर्यंत समजायला लागेल ना.
हम्म
<laughs> पण होऊ शकते एक की बाबा नाही, तोपर्यंत अजून वाढेल याचं क्रेज इन्फ्लुएन्सरचं. सो त्याला तेवढाच अजून हे होईल की माझं ऑलरेडी सेट आहे, मला जास्त मेहनत करायची गरज नाहीये.
बरोबर. बरोबर, बरोबर.
<laughs> आणि मला वाटलं पण नव्हतं खरंच की म्हणजे लोक एवढं प्रेम देतील त्याला. कारण मला असं जनरलीच व्हिडिओ शेअर केलेत मी आणि एवढे ते व्हायरल गेलेत. एका व्हिडिओजला त्याच्या 44 मिलियन्स व्ह्यूज आहेत आणि 2 मिलियन्स लाईक्स आहेत.
हो, हो, मी पाहिले.
खूप म्हणजे सेलिब्रिटी, परत माधुरी दीक्षित नेने ह्यांनी पण त्यांचा एक व्हिडिओ, याचा व्हिडिओ हे केला होता, शेअर केला होता प्रोफाईलला त्यांच्या.
बरं.
खूप असं म्हणजे मग तेव्हा असं प्राऊड वाटतं की आपल्या मुलाला किती दूरपर्यंत ओळखतात आत्तापासूनच. मग असं भरून येतं जरा.
खूप मस्त. कारण प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं की माझा मुलगा खूप मोठा व्हावं आणि तुम्ही ते लहानपणीपासून पाहिलं आणि त्याला साथ दिली डिजिटलनी, सोशल मीडियाने आणि तो आता खूप सध्याच्या घडीला खूप मोठ्या स्तरावर आहे.
<laughs> हो. <chuckles> <laughs> हो. <chuckles> मोठं हो.
हा अक्षय?
<chuckles> अजून त्याला समजत नाही म्हणजे नाही का, की एक आपण काय, कुठं असं.
<laughs>
जसं कळेल तसं.
पण जेव्हा तो पहिली त्याची पॉडकास्ट पाहेल की त्याला वेगळं वाटेल त्याला खरंच की.
हो, तेव्हा त्याला मस्त वाटेल. हो. आणि आता मागच्या महिन्यात रेडिओ सिटीला पण त्याचा इंटरव्ह्यू झाला.
बर.
हो, चिल्ड्रन्स डेच्या दिवशी पण ते RJ Sumit आहेत, त्यांनी बोलावलं होतं त्याला.
बर.
एकदा त्यांनी असा पण इंटरव्ह्यू घेतला होता मोठा, बट तेव्हा हा जरा मूडमध्ये नव्हता. मग तो काही झाला नाही. मग परत त्यांनी चिल्ड्रन्स डेला पण बोलावलं त्याला.
बर.
हो.
आणि आता अक्षय कुठल्या कुठल्या कार्यक्रमाला जातो सध्याच्या घडीला?
नाही, असं अजून तरी काही नाही असं.
ओके.
फक्त आता ह्यांचं होतं, तिथं बोलावलं होतं गरबाचं ते दांडिया नाईटला, तेव्हा स्पेशल गेस्ट म्हणून बोलावलं होतं त्याला.
ओके.
सो तिथं घेऊन गेले होते मी त्याला.
बर.
हां.
ॲज अ मदर तुम्ही काय करता? ॲज अ प्रोफेशन काय करता तुम्ही?
मी हाऊसवाईफ आहे.
आणि अक्षयचे पप्पा?
ते डॉक्टर आहेत.
अच्छा.
डॉक्टर आहेत ते.
ओके.
सो ते दिवसभर बाहेर असतात, OPD असतात त्यांच्या आणि मी दिवसभर याच्या मागे असते.
बर.
<laughs> सो तोच एक माझा प्लस पॉइंट आहे की मला त्याच्यात वेळ द्यायला भेटतो त्याला, मग त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी पुढे आल्यात.
<laughs> भारी अक्षय. <laughs>
<laughs> त्यांनी एका वाक्यात उत्तर द्या असं ठरवलेलं आहे.
<laughs> अक्षय, प्रिपेअर नाही केला का रे तू?
<laughs> नाही, मी त्याला सांगितलंच नाही.
<laughs>
परत मग ते नाही मला नाही त्याचं ते रेडिओ सिटीला तसंच झालं होतं त्याचं.
हं, हं, हं.
मग नाहीच जायचं. नेमकं काय झालं होतं, लिफ्ट बंद पडली तिथं गेल्यावर.
हं.
मग तो घाबरला, त्याला ती भीतीच बसली तेव्हापासून.
हं, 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 हं.
<chuckles>
सो
अरे
अक्षय, आता तुझा पुढचा व्हिडिओ बघितल्यावर मी तुला फोन करणार आहे.
ते बघ काय सांगतात आता.
अक्षय, तू काय करतोयस?
मी कट करणार.
मी कट कर.
<laughs>
त्यांचं नाव माहिती का तुला?
पाय नको हलवू
हा.
साक्षी.
नाही रे, साक्षी आता ज्यांना भेटून आलो ना त्यांचं नाव साक्षी होतं.
हो. ओके. सो माझा पण पहिलाच पॉडकास्ट आहे <laughs> एवढ्या छोट्या इन्फ्लुएन्सर सोबत.
हो ना.
सो मी पण प्रिपेअर नव्हते तुझ्यासारखीच. <laughs>
अक्षय, पाय नको हलवू अक्षय.
बाय.
झोप आली असेल तर आपण घरी जाऊ मग.
हम्म.
मग तू नीट उत्तर देत नाही.
त्यांना पोएम बोलून दाखवायचे, तिथं पोएम बोलायचे, नाहीतर छोटा भीमचं सॉन्ग पूर्ण येतं ना तुला?
पोएम बोल. तुझ्या स्कूल मधले सगळे बघणार,
नाही पकड.
बघतात सगळे.
बघतात.
जोपर्यंत तो बोलणार नाही तोपर्यंत आपल्याला ते बाहेर नाही जाऊन देणार, माहितीये का तुला?
दरवाजा बंद तिकडचा.
हा.
मी उघडून जाईल.
<laughs>
तू जास्त हुशार झालाय, त्याचा परिणाम आहे ते.
<laughs> कसा बसलाय तो?
ठीक आहे, तू नाही बोलत आहे, मी बाहेर जाऊन थांबतो मग. जाऊ बाहेर मी? चल.
आणि फिनिक्सला गेले तर एकटेच?
हा, मी एकटाच चाललोय फिनिक्स.
मुफासा बघायला जाणार आहेत ते.
इथे थांब ना.
तू बोलतच नाही.
थांब रे डॅडू, बोलतोय तो स्टोरी आता.
मग बोल ना.
ते बघ, तिकडे गिफ्ट ठेवले तुझ्यासाठी, ते बघ.
बोल रे अक्षय, नॉर्मल आहे, चल.
तुला गिफ्ट पाठवणार आहे ते.
तू जेवढे लवकर बोलशील ना मग तेवढ्या लवकर आपण जाऊ.
हम्म.
आता एक सॉन्ग आणि मग संपलं.
असं डन डन नाही.
हा.
काही पण सॉन्ग बोल किंवा काही पण तुला जे आवडेल ते बोल.
हिंदी मराठी सॉन्ग.
आप्पाचा विषय बोलतो मग.
डोरेमॉन.
हा, ठीक आहे, बोला.
कुठ पण दाखव फोनमध्ये कसं बोलायचं.
हा,
<laughs>
तुला माहिती आहे ना फोन.
नाही, विसरलो.
मग तुला आप्पाचं गाणं येतं ना? आप्पाचं.
आप्पाचा बोल मग.
छोटा भीम.
मग छोटा भीमचं बोल, चल. आणि नीट बोल, असं लाडात येऊन नाही बोलू. हम्म.
छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, भीम, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम.
इकडे बघ अक्षय.
झालं.
खूप स्मार्ट आहे अक्षय, सिरियसली.
नाही.
सो अक्षय आणि अक्षयची मम्मी, तुम्ही आज इथं आलात आणि आमच्यासोबत छान गप्पा मारल्यात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नीट बस.